नमस्कार मंडळी, मी दीपिका तुमच्या सर्वांचं स्वागत करते आपल्या मराठमोळ्या patil's corners या चॅनेलमध्ये. मैत्रिणींनो, येत्या 10 मे 2024 या दिवशी आहे अक्षय तृतीया. तर दरवर्षी वैशाख शुक्ल तृतीयेला अक्षय तृतीया साजरी केली जाते. यंदा 10 मेला शुक्रवारच्या दिवशी ही अक्षय तृतीया आलेली आहे. तर अक्षय तृतीया हा 3.5 मुहूर्तांपैकी एक असा शुभ दिवस मानला जातो. यालाच स्वयंभू मुहूर्त असं सुद्धा म्हटलं जातं. या दिवशी आपण नवीन कोणतीही वस्तू खरेदी करू शकतो किंवा ग्रहशांती, वास्तुशांती, गृहप्रवेश यासारख्या गोष्टीसुद्धा आपण या दिवशी करू शकतो. यासाठी आपल्याला मुहूर्त पाहण्याची सुद्धा गरज नसते, कारण या दिवशी आपण कोणतंही काम केल्यामुळं ते नेहमी राहतं, म्हणजेच अक्षय राहतं असं म्हटलं जातं. म्हणून या दिवशी आपण जास्तीत जास्त सोनं चांदी खरेदी करण्याबरोबरच आपण काही गोष्टी दुसऱ्याही खरेदी करणं खूप महत्त्वाचं असतं. तर मैत्रिणींनो, या दिवशी आपण नवीन वस्तू तर खरेदी कराव्यातच, पण त्याचबरोबर आपल्या पितरांचे आशीर्वाद आपल्या पाठीशी नेहमी राहावे यासाठी आपल्या घरातील निधन पावलेल्या व्यक्तींचं पूजन करणं हे सुद्धा खूप महत्त्वाचं असतं. मैत्रिणींनो, या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांचं पूजन करणं हे सुद्धा खूप महत्त्वाचं मानलं जातं. तर या दिवशी ह्या ज्या काही सेवा तुम्ही करणार आहात त्या सेवा जर तुम्ही केल्या तर त्याचं पुण्य अक्षय पुण्य असं तुम्हाला मिळतं. तर यासाठी आपण या दिवसाला म्हणजेच अक्षय तृतीयाच्या या दिवसाला अतिशय अनन्यसाधारण असं महत्त्व असतं मैत्रिणींनो. आणि या दिवशी स्नान, दान, जप तप या गोष्टींना सुद्धा खूप महत्त्व असतं. तर या दिवशी आपण दिवसभरात घरातील प्रत्येक स्त्रियांनी किंवा पुरुषांनीही जरी केली तरीही चालतील. तर या दिवशी दिवसभरात तुम्ही केव्हाही ही कामे करायची आहेत, ही सेवा करायची आहे. यामुळं धनाची देवी लक्ष्मी आपल्या सर्व कुटुंबाकडे आकर्षित होते आणि आपल्या सर्व घरादाराला अक्षय पुण्य प्राप्त होते. यासाठी आपल्याकडे नेहमी माता लक्ष्मीसुद्धा राहते. म्हणून अशा काही गोष्टी किंवा अशी काही कामे आपल्याला करायची आहेत अक्षय तृतीया दिवशी. तर मैत्रिणींनो, अक्षय म्हणजे कधीही न संपणारं असं होय. आपल्या घरातील स्त्रियांकडे आपण लक्ष्मीचं रूप म्हणून पाहत असतो. तर या दिवशी आपण ही कामे केली तर नक्कीच आपल्याला पुण्य मिळतं. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. ही कोणती कामे आहेत की जी केल्यामुळे आपल्याला अक्षय पुण्य तर प्राप्त होईलच आणि त्याबरोबरच माता लक्ष्मीची कृपासुद्धा आपल्यावरती राहील आणि पितृदोष जो काही असेल आपला तो पितृदोषसुद्धा नष्ट होण्यास मदत होईल. आपल्या पितरांचा आशीर्वाद आपल्याला मिळेल.
यासाठी आपण ही कामे करायची आहेत. घरातील प्रत्येक व्यक्तीने हे काम केलं तरीही चालेल किंवा किमान घरातील महिला ज्या आहेत, स्त्रिया, त्या कर्ता पुरुष किंवा करती महिला जी कोणी असेल त्या महिलेने केलं तरीही चालेल. तर सर्वप्रथम सर्वात पहिलं काम ते म्हणजे आपण आपला मुख्य दरवाजा साफ करणं होय. सकाळी उठल्यानंतर सर्वप्रथम आपण आपला जो काही मुख्य दरवाजा आहे घराचा, तो दरवाजा स्वच्छ झाडून पुसून घ्यायचा आहे. आपला जो उंबरठा आहे तोही स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. त्याच्यावरती हळदीचं लेपन करायचं आहे. त्याचबरोबर दरवाजाला आपण दरवाजावरती स्वस्तिक काढून घ्यायचं आहे, मागे आणि पुढे, म्हणजे आतल्या बाजूलाही स्वस्तिक काढायचं आणि बाहेरच्या बाजूलाही स्वस्तिक काढायचं. तसंच लक्ष्मीची पावलंसुद्धा तुम्ही या दिवशी तुमच्या दरवाजावरती लावू शकता आणि आंब्याच्या पानांचं नारळ तोरण किंवा अशोकाच्या पानांचं तोरण किंवा ते नसेल तर फुलांचं सुद्धा तोरण तुम्ही या दिवशी अक्षय तृतीयेच्या दिवशी लावायचं आहे. आणि आपल्या दरवाजाच्या बाहेर रांगोळी, गोपद्माची रांगोळी असते बघा, गोपद्मांची, ती रांगोळी काढायला तुम्ही या दिवशी विसरायचं नाही. तसंच अशा प्रकारे आपल्याला सर्वप्रथम आपल्या दरवाजाची, मुख्य दरवाजाची पूजा करायची आहे, कारण आपल्या मुख्य दरवाजातून माता लक्ष्मी प्रवेश करत असते, म्हणून आपण सर्वप्रथम मुख्य दरवाजाची पूजा करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपण काय करायचं आहे बघा मैत्रिणींनो, पवित्र नदीच्या ठिकाणी स्नान करण्याला सुद्धा महत्त्व असतं. तर मैत्रिणींनो, तुमच्या आजूबाजूला कुठे नदी असेल किंवा तुम्ही जाऊ शकता अशा ठिकाणी, नदी किंवा तलाव अशा ठिकाणी तुम्हाला या दिवशी स्नान करायचं आहे. जर नसेल तर तुम्ही ज्या आंघोळीचं पाणी असतं आपलं, त्या आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल किंवा गुलाबजल मिक्स करूनसुद्धा आपण आंघोळ करू शकतो, यालाही खूप महत्त्व आहे. तसंच मैत्रिणींनो, सर्वप्रथम आंघोळ करून त्याच्यानंतरच आपल्याला मुख्य दरवाजा स्वच्छ करून पुसून त्याची पूजा करायची आहे विधिवत. त्याच्यानंतर सूर्यदेवतांना अर्घ द्यायचा आहे. त्याच्या अगोदर सूर्यदेवतांना अर्घ द्यायच्या अगोदर आपली आंघोळ झालेली असायला हवी मैत्रिणींनो. आता सूर्यदेवतांना जेव्हा आपण अर्घ अर्पण करतो, म्हणजेच पाणी जल अर्पण करत असतो, तेव्हा आपण त्यासाठी तांब्याचा तांब्या घ्यायचा आहे आणि तांब्याच्या तांब्यामध्ये आपल्याला हळदी, कुंकू, फुलं, थोड्याशा अक्षदा टाकायच्या आहेत आणि मग सूर्यदेवांना अर्घ्य अर्पण करत असताना महिलांनी ओम गृहिणी सूर्याय नमः हा मंत्र म्हणावा आणि पुरुषांनी ओम सूर्याय नमः हा मंत्र म्हणत आपण सूर्यदेवांना जल अर्पण करायचं आहे बघा मैत्रिणींनो या दिवशी. यामुळे काय होतं तर आपल्याला अक्षय स्वास्थ्य लाभतं. तर अक्षय तृतीया या दिवशी केलेलं काम अक्षय राहतं, म्हणजे ते कधीही संपत नाही. म्हणून आपण सूर्यदेवांना जल अर्पण करायचं आहे, अर्घ्य अर्पण करायचं आहे. त्याच्यानंतरची गोष्ट ती म्हणजे तुळशीची पूजा करायची आहे. तर तुळशीची पूजा करत का करावी, तर अखंड सौभाग्य प्राप्तीसाठी व पितरांचं स्मरण करण्यासाठी या दिवशी आपण मातीच्या भांड्यामध्ये छोटंसं मातीचं भांडं घ्यायचं आहे आणि त्या भांड्यामध्ये पाणी भरून ठेवायचं आहे आणि त्यामध्ये थोड्याशा अखंड अक्षदा टाकायच्या आहेत आणि तेव्हा मनामध्ये आपल्या पितरांचं स्मरण करायचं आणि पूजा करायची तुळशीची आणि त्याचबरोबर प्रार्थना करायची आहे आणि नैवेद्यसुद्धा दाखवायचा आहे. तर या दिवशी आपण तुळशीची पूजा करत असताना सर्वप्रथम तुळशीला हळदी कुंकू लावायचं आणि तेव्हा आपण अखंड सौभाग्य करता प्रार्थनासुद्धा करायची आहे. महत्त्वाचा नियम म्हणजे तुळशीची पूजा करत असताना आपण काहीही न खाता पिता सकाळी सर्वप्रथम तुळशीची पूजा करून घ्यायची आहे. तर तोपर्यंत आपल्याला उपवास करायचा आहे आणि तुळशीला पाणी घालावं व त्याच्यानंतर पूजा करावी. आता त्याच्यानंतर आता महिला किंवा पुरुष कोणीही ही पूजा करू शकतं. तर अक्षय तृतीयेला पूजेचा नियम म्हणजे पितरांना नैवेद्य दाखवल्याशिवाय, सर्वात महत्त्वाचा नियम आहे अक्षय तृतीयाचा, तर पितरांना नैवेद्य दाखवल्याशिवाय घरातील मुख्य स्त्री किंवा पुरुषांनी काहीही खायचं नसतं, त्यांनी उपवास करायचा असतो. तसंच तो नैवेद्य पितरांना जेव्हा आपण नैवेद्य दाखवतो त्याच्यानंतरच आपण खाऊ शकतो, तोपर्यंत आपल्याला उपवास करायचा आहे. मैत्रिणींनो, आपण सर्वप्रथम मुख्य दरवाजा साफ करून मुख्य दरवाजाची पूजा करून त्याच्यानंतर आपल्याला सूर्यदेवांना अर्घ द्यायचा आहे आणि त्याच्यानंतर माता तुळशीची पूजा करायची आहे आणि त्याच्यानंतर घरातल्या देवी देवतांची सुद्धा पूजा करायची आहे, म्हणजेच त्यांना स्नान घालायचं आहे आणि अभिषेकसुद्धा करायचा आहे. आपल्या या दिवशी बाळकृष्णाची जी मूर्ती असते तर त्या मूर्तीला आपण स्नान घालायचं आहे. कापूर किंवा कुंकू पाण्यामध्ये मिक्स करायचं आणि आपल्या घरामध्ये जी काही लक्ष्मी माता आहे या लक्ष्मी मातेला, देवीला स्नान घालायचं आहे. तसंच कुंकुमार्चन अशा प्रकारे आपण करू शकतो. जसं की आपण मार्गशीर्ष महिन्यामध्ये माता लक्ष्मीची पूजा करतो त्याप्रमाणे आपल्याला या दिवशीही देवीला कुंकुमार्चन करायचं आहे आणि पूजा करायची आहे. तसंच या दिवशी लक्ष्मीकारक आपण कोणत्या गोष्टी करू शकतो मैत्रिणींनो, जर तुमच्या घरामध्ये कवड्या असतील तर त्या कवड्यांना चंदन आणि हळद लावायचं. 7 कवड्या घ्यायच्या आहेत आणि तांदळावरती तुम्हाला या एका भांड्यामध्ये तांदूळ घ्यायचं आणि त्या भांड्यामध्ये त्याच्यावरती आपल्याला 7 कवड्यांना चंदन आणि हळद लावून ठेवायचे आहेत. त्याच्या शेजारी एक छोटंसं मातीचं बोळकं घ्यायचं आणि त्यामध्ये तांदूळ भरायचे आणि त्यावरती आपल्याला सोनं, चांदी किंवा नाणी जी काही आपल्याकडे असतील ती नाणी ठेवून त्यांना हळदी कुंकू लावून त्यांची विधिवत अशी पूजा करायची आहे. कवड्यांचं सुद्धा पूजन करावं, कारण पूर्वीच्या काळी कवड्या हा पैसा किंवा चलन म्हणून वापरला जात होता. म्हणजेच काय तर लक्ष्मीचं स्वरूप म्हणून आपण या कवड्यांचं पूजन या दिवशी करायचं आहे. याचं पूजन करण्याला सुद्धा अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. लक्ष्मी प्राप्तीसाठी, अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी ही सेवा अतिशय महत्त्वाची सेवा मानण्यात येते या दिवशी. तर मी तुम्हाला या ठिकाणी दोन पद्धती सांगितल्या आहेत. एक म्हणजे कवड्यांची पद्धत आणि दुसरी म्हणजे माता लक्ष्मीची, म्हणजेच नाणी जी काही आपल्या घरामध्ये सोनं, चांदी, नाणी असतील तर त्यांची पूजा करायची कशी हे आपण या ठिकाणी पाहिलं. तर त्याच्यानंतर तिसरी पूजा ती म्हणजे अतिशय महत्त्वाची अशी पूजा, ती म्हणजे आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये ही पूजा झालीच पाहिजे. या अक्षय तृतीयाच्या दिवशी प्रत्येक घरातील कर्त्या पुरुषाने किंवा स्त्रीने ही पूजा करणं खूप महत्त्वाचं आहे. आता ज्या घरामध्ये सुवासिनी स्त्रिया नाहीत त्यांनी सुद्धा ही पूजा केली तरीही काही हरकत नाही. तर किंवा तुमच्या घरामधील कोणत्याही व्यक्तीने ही पूजा केली तरी चालते. यासाठी काय करायचं आहे बघा, अक्षय पात्राची पूजा करायची असं या पूजेला म्हणतात. तर यासाठी एक तांब्याचं भांडं आपल्याला घ्यायचं आहे आणि त्यामध्ये तांदूळ किंवा गहू घेऊन त्याची पूजा करायची आणि त्या तांब्याच्या तांब्यावरती आपल्याला ओम सूर्याय नमः असं लिहावं आणि त्याची पूजा करायची. त्याच्या शेजारी मातीचं एक भांडं पाण्याने भरून ठेवायचं, कारण आपल्या घरातील जर ही सेवा तुम्हाला पितरांसाठी करायची आहे, मातीचं भांडं पाण्याने भरून ठेवायचं आहे, कारण जर तुमच्या घरातील पुरुष निधन पावले असतील तर मातीचं तांब्या भरून ठेवायचा आणि जर महिला निधन पावलेले असतील तर मातीची कळशी पाण्याने भरून ठेवायची असते. म्हणजेच याला काही ठिकाणी करा आणि केळी असं सुद्धा म्हटलं जातं. तर असं करा आणि केळींचं सुद्धा अक्षय तृतीयेच्या दिवशी विधिवत असं पूजन करणं खूप महत्त्वाचं असतं. यामुळे आपल्या पितरांचा आशीर्वाद आपल्याला लाभतो. तसंच या दिवशी आपल्या पितरांसाठी नैवेद्यामध्ये आपण पुरणपोळीचा नैवेद्य करू शकतो किंवा काही ठिकाणी फळांचा नैवेद्य दाखवला जातो बघा. तर उन्हाळ्याच्या दिवसामध्ये जी फळं मिळतात त्यांचा नैवेद्यामध्ये समावेश केला जातो. उदाहरणार्थ आंबा, टरबूज, कलिंगड अशा वस्तू या नैवेद्यासाठी वापरल्या जातात. त्याच्यानंतर मैत्रिणींनो, सर्वात महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे आपण या ठिकाणी सोन्यांची पूजा, अखंड लक्ष्मी प्राप्तीकरता कवड्यांची पूजा केलेली आहे, तसंच अक्षय पात्र पूजा केलेली आहे. आणि ते कशासाठी, अक्षय पात्र पूजा कशासाठी करतो आपण, तर आपल्या घरामधील अन्नधान्य अक्षय राहावं म्हणून, तसंच आपल्या घरातील कोणतीही व्यक्ती उपाशी राहू नये, अन्नधान्याची कधीही कमतरता भासू नये म्हणून या अक्षय पात्राची पूजा आपण करायची असते. त्याच्यानंतर करा केळींची पूजा जी आहे ती आपण पितरांच्या पूजेसाठी किंवा पितरांचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी करत असतो. मैत्रिणींनो, या दिवशी भगवान श्रीहरी विष्णूंना तर ओम नमो भगवते या मंत्राचा जप करत तुळशीची पाने अर्पण करायची आहेत. आपल्या घरामध्ये जी काही बाळकृष्णाची मूर्ती असेल त्या मूर्तीचा सुद्धा तुम्ही तुळशीची पाने अर्पण करून पूजा करायची आहे. तसंच माता लक्ष्मीची सुद्धा या दिवशी जास्तीत जास्त आपल्याला पूजा करायची आहे. आणि या दिवशी संध्याकाळी आपल्याला तुळशीमध्ये तुपाचा दिवा सुद्धा लावायचा आहे. अशा प्रकारे अक्षय तृतीयेच्या दिवशी घरातील प्रत्येक व्यक्तीने दिवसभरात अवश्य ही कामे नक्की करावी, पितरांचा आशीर्वाद नक्कीच प्राप्त होईल. तर आजची ही माहिती तुम्हाला आवडली असेल अशी अपेक्षा करते आणि जर आवडली असेल तर चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया तशाच नवनवीन माहितीपूर्ण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.